नमस्कार मी भारत नंदनवार प्रशासक तथा मुख्य अधिकारी नगरपंचायत बेसापिपडा बेसापिपडा नगरपंचायत आपली दोन हजार तेवीस ला नगरपंचायत झाली नवीन नगरपंचायत आहे आणि नगरपंचायत झाल्यानंतर ज्या मुख्य समस्या रस्ते नाली गार्डनच्या ज्या समस्या होत्या त्या आम्ही बऱ्यापैकी रस्ते आम्ही आता केलेल्या आहेत अतिक्रमण आम्ही बऱ्यापैकी हटवलेलं आहे मेन रोडवर खूप अतिक्रमण होतं जेव्हा नगरपंचायत झाली मेन समस्या आमची ती होती ते अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे एक प्राचीन हनुमानजीचं मंदिर होतं जे मेन रोडवर त्याच्यामुळे ते आम्ही मागे शिफ्ट केलं आणि एक चांगला मोठा रस्ता आपल्याला आप आता तो मोकळा झालेला दिसतो तसंच मे आपल्या नगरपंचायतच्या समोर एक अतिक्रमण होतं ते सुद्धा हटवण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी आता आम्ही अतिशय सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांचा मिरल तयार करतो आहे आपल्याला माहितीच असेल की एक बेलतरोडीला अत्याधुनिक बस स्टॉप आपण तयार केलेला आहे तिथे फॅन चार्जिंग सगळ्या सुविधा तिथे अवेलेबल आहेत असे एक बस स्टॉप तयार केलेला आहे बॅडमिंटन ग्राउंडचं काम चालू आहे स्मशानभूमीचं चा काम चालू आहे सौंदर्यकरणाचे वेगवेगळे काम आपल्या या ठिकाणी चालू आहेत आणि बेसारिपळा शहर म्हणून नवीन शहर म्हणून आपण ते विकसित करण्याचा प्रयत्न करतो नगरपंचायत झाल्यानंतर आता खूप मोठं कार्य म्हणजे आर एनचा सुरू आहे आणि तरी असं काही भॉनपुरे सभागृहांचा अनुभव होतो की काही एजंट जे आहेत मध्यस्थ करत आहेत त्यासाठी तुमची काय भूमिका घेत सन्माननीय बावनकुळे साहेबांनी जेव्हा इथे जनसंवाद कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमात काही लोकांच्या तक्रारी होत्या त्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही शासना मान्य पालकमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे आर्यनचे दर आहेत ते पन्नास रुपये करून घेतलेले आहेत आणि सगळ्या पेपरला ती ऍड दिली आहे की पन्नास रुपये जे रहिवासी आरेल आहेत प्लॉट करायचे त्याचा जो रेट आहे तर आहे तो पन्नास रुपये आम्ही केलेला आहे के आणि याला शंभर रुपये आहेत तर त्या दराने आता सध्या आरेल होत आहे मी यापूर्वी एक दहा बारा महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवलेला होता की कुणीही एजंटच्या नादी जर लागले नाही तर त्यांचं नुकसान होणार नाही तुम्ही नगरपंचायतशी संपर्क साधला तुमचे डॉक्युमेंट्स बरोबर सबमिट केले तर आपल्याला एल मिळेल आणि पन्नास रुपयाच्या दरानेच मिळेल कुठेही एक रुपया आपण वाया घालवू नये असं मी या माध्यमातून आपल्या माध्यमातून सुद्धा सांगू इच्छित आता विकास कोणते स्वामी प्रलंबित आहे ज्याकडे तुमचं कामाचं लक्ष आहे आणि तो लवकर करण्याचा तुमचा मानस आहे आमच्याकडेच आता पावसाळी पाणी जमा होण्याचं एक समस्या जी आहे त्याच्यासाठी आम्ही स्ट्रॉंग वॉटरचा एक प्रस्ताव तयार करून शासनाला पाठवतो आहे जेणेकरून जे पाणी जमा होतं सकल भागात ते होणार नाही आणि गडरलाईनची जी समस्या होती ती आता मार्गी लागलेली आहे नव्या नव्याने, नव्याने एन माध्यमातून आमच्या बेसा पिपळा बेलतरोडी भागात भोगली भागात पूर्ण नवीन गडर लाईन आपल्याला दिसते आहे एक एस टी पीचं बांधकाम आमच्या एनसारा सिटी मध्ये चालू आहे त्याकरिता नगरपंचायतने अडीच एकर जागा एसटी पी साठी एन एम आरडीए ला हँडओओ केलेली बरेचसे तुमचे चांगले आणि जनसामान्य लोकांना फायदा होईल तसे कार्य सुरू असताना सुद्धा काही लोक त्यामध्ये विरोध करत आहे आणि तर जनतेवर काय सांगाल की जे काम चांगले आहेत त्यामध्ये सुद्धा काही लोकांचा विरोध होत आहे चांगल्या कामांना विरोध नेहमी होतोच आहे काय कुठलेही काम करताना आपण शंभर टक्के जनतेला खुश नाही ठेवू शकत पण जे चांगले काम होत आहेत त्याला विरोध करण्यात काही अर्थ नाही जे चांगले काम जनतेच्या दृष्टिकोनात अतिक्रमण काढाय काढताना ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्यांना निश्चितच त्रास होईल पण त्याच्यापेक्षा जास्त त्रास जन जनतेला होतो ट्राफिक राहतो ऍक्सिडेंट होतात त्याच्यामुळे अतिक्रमण काढल्या काढ ज्यांचं अतिक्रमण आहे त्याला तर वाटते अतिक्रमण नाही निघलं पाहिजे पण सामान्य जनतेला वाटतं की ते अतिक्रमण निघालं पाहिजे रस्ता मोकळा झाला पाहिजे तेव्हाच आपली रहदारी आहे वाहतूक आहे ती सुरळीत होऊ शकते त्या दृष्टिकोनातूनच आपण विचार करतो